एक प्रार्थना ही घेऊयात आपण सगळेजण. मी म्हणतोय, माझ्या मागोमाग तुम्ही म्हणाल आणि मग या संपूर्ण याच्यातनं आपण ऍज अ स्टुडंट म्हणून, ऍज अ इंडिव्हिज्युअल म्हणून काय शिकूयात ते बघूयात. मी म्हणतोय, माझ्या मागोमाग तुम्ही म्हणाल, कारण ही विवेकानंदांनी सांगितलेली प्रार्थना आहे आणि त्यांनी म्हणून घेतलेली प्रार्थना आहे. हे स्वप्रकाशा, हे ज्योतिर्मया, उठ, तू नित्य शुद्ध आहेस. तुम्ही तुमच्या आत्म्याला साद घालताय. हे अविनाशी, हे सर्व शक्तिमंता, उठ आणि आपले स्वस्वरूप प्रगट कर. ही क्षुद्रता, ही तुच्छता तुला शोभत नाही. हे त्यांनी तुमच्या प्रत्येकाच्या आत्म्याला साद घालणारी प्रार्थना म्हणून घेतली आहे तुमच्याकडनं. यातनं आपण काय शिकायचंय तर ते बघणं गरजेचं आहे. हे वाक्य त्यांनी उच्चारलंय मगाशच्या श्लोकामध्ये, म्हणजे मगाशी जी संघ आपल्या केंद्राची जी गीतं वाजली त्या गीतामध्ये पण हे वाक्य आलं होतं, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान्निबोधत. हेच वाक्य इकडे आपण दिसतंय आपल्याला, arise, awake and stop not until your goal is achieved. याचा अर्थ काय माहितीये? जर तुम्ही एखादं गोल ठरवलंय तर ते गोल अचीव्ह करण्यासाठी वाटेत अडथळे येतील. मग अडथळे आले तर तुम्ही स्वतःला कधी कधी दुबळेही समजाल, प्रॉब्लेम मध्ये आलायत म्हणून प्रॉब्लेम मध्ये आलायत असंही समजाल. पण अशा वेळेला स्वतःला घाबरून जाऊ नका, तर तुम्ही स्वतःला त्यावेळेस जागं करा. आणि ते जागा करण्यासाठी ती प्रार्थना होती की हे सर्व प्रकाशी, हे स्वप्रकाशी शक्तिमंता, हे तुम्ही स्वतःलाच म्हणताय आणि तुम्हीच शक्तिमान आहात, तुम्हीच जागे व्हा, हे सांगणारी ती प्रार्थना होती.